हॅलो हॅलो अँड नमस्कार, आदाब, श्री अकाल मित्रांनो. आपली मन्नू तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, आपली सर्वात पहिली बकरी ही जी मन्नू आहे हिला झाला आहे मस्टायटिस. मस्टायटिस काय असतं तुम्हाला माहितीच आहे. थोडक्यात सांगायचं म्हणलं तर हिची कास सुजली आहे मित्रांनो आणि हिच्यावर काय इलाज चालू आहे तेही सांगतो किंवा काय इलाज केला. आज सकाळीच लक्षात आलं की इलाज झाला, कारण काल संध्याकाळी मी दूध काढलं नव्हतं आणि मी तिचं दूध न काढल्यामुळे मला काल संध्याकाळी लक्षात काही आलं विशेष नाही, बघितलंच नाही. पण आज सकाळी जेव्हा दूध काढायला लागलो त्यावेळेला पाहिलं मी की बकरीला कास सुजली आहे, तर काय करावं. तर चला मित्रांनो, तुम्हाला मी 2-4 दिवस पहिलेच बोललो होतो की थंडीमुळं असे असे प्रॉब्लेम होतात आणि या शेळीला आत्ताच मागं टाके वगैरे लागले होते, तर त्यामुळे जरा तिला पाण्यात भिजली, टाके लागल्यानंतर त्यामुळे जरा काशीला प्रॉब्लेम वगैरे झाला होता. तर शंका होती मला की हिला होणार म्हणून आणि झालंच ती. असो, आता तुम्हाला थोडीशी माहिती देतो. तर तुम्ही बघू शकता ही आपली जी मन्नू आहे, सुंदर बकरी आहे, काही विषय नाही आणि दुधालाही काही अडचण नाही, पण थोडीशी उपर नीचे वाटत असेल तुम्हाला, कारण पलीकडली जी साईट आहे त्या साईटने हिचा कास सुजलेला आहे. तर असो मित्रांनो, हिला दिलं आहे आपण दुपारच्या पारी इंटासेप 0.5 ग्रॅमचं दिलं आहे मित्रांनो. खूप जास्त कास सुजलेली होती किंवा आहे, तर बघू आता क्लिअर झाल्यानंतर तुम्हाला 100% रिझल्ट मी सांगणार, त्यात काय विषय नाही. बघू माझ्याकडून क्लिअर होती की नाही होत की विकावं लागती, पण 100% मला खात्री आहे की ही शेळी क्लिअर होणार. आता सध्या दुधाला काही अडचण नाही आहे, दूध वगैरे क्लिअर आहे. वन साईड ज्या साईडने कास सुजली आहे त्या साईडने जरा पाण्यासारखं येत आहे, तर नो प्रॉब्लेम, काही हरकत नाही. तुम्हाला इंजेक्शन वगैरे दाखवून देतो मी कशा प्रकारचे इंजेक्शन वगैरे आहे. जर सापडले तर अतिउत्तम, नाही सापडले तरी पण आता काही करू शकत नाही. हे बघू शकता, हे आहे आपलं इंटास कंपनीचं जे इंजेक्शन असतं त्यावरलं एक कॅप आहे. आता इंजेक्शन इथं जर सापडलं कुठे आसपास, कारण मी इंजेक्शन वगैरे काही ठेवत नाही, कारण ते बकऱ्यांनी बाटल्या वगैरे जर चावल्या तर प्रॉब्लेम होतात. त्यामुळे आपण हे आता नखंही खूप वाढले बघा, माझ्या व्हिडिओमध्ये लक्षात आलं की माझे नखं खूप वाढले, उद्याच यांना कापावं लागतील. बाकी इथं तर काही दिसत नाही, पण एक इंटासेप म्हणून भेटत असतं मित्रांनो इंजेक्शन. जर फक्त सूज असेल इंटासेप, जर इंटासेपने क्लिअर नाही झाली तर तुम्ही यमसेप्टचा यूज करू शकता, जबरदस्त रिझल्ट आहे. कास सुजल्यानंतर मित्रांनो दुधाचा विचार करायचा नसतो, पहिल्या दिवशी काचीचं सूज वसरवण्याचा विचार करायचा असतो. तुमच्या शेळीला लगी 2 लिटरची शेळी आहे समजा आणि तिचं एकदम पावशेरभर दूध निघतंय किंवा कपभर दूध निघतंय ना, तरीही तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही आहे की दूध येईल का नाही येईल ते. तुम्हाला फक्त एका गोष्टीवर लक्ष द्यायचं आहे, ते म्हणजे तिची सूज वसरणे, तीही पहिल्या किंवा दुसऱ्या दिवशीच.
जास्त वेट करायचा नाही आहे. पहिल्या किंवा दुसऱ्या दिवशीच इंजेक्शन देऊन घ्यायचे, जेणेकरून शेळी क्लिअर होऊन जाईल. मित्रांनो, एकदा सूज वसरली की शेळीला दूध आपोआप भराभर बेस्ट दूध चालू होऊन जातं. पहिल्यापेक्षाही जास्त दूध देते किंवा पहिलं इतकं दूध आरामशीर शेळी देत असते. पण जास्त वेळ होऊ द्यायचा नाही. एक 3-4 दिवसावर, 5 दिवसावर शेळी एकदा गेली की मग शेळी हाती लागत नाही, ती डायरेक्ट पुढच्या झोपेलाच दूध सोडत असते. तर तुमचा अनुभवावर आहे मित्रांनो, तुम्ही कोणतं इंजेक्शन देताय किंवा मग तुम्ही कोणता डॉक्टर यूज करताय. तुम्ही हेलेंट नावाचा स्प्रे, विस्प्रे, मस्टी सेप आणि बरेच स्प्रे भेटतात मित्रांनो काशीच्या आजाराचे. मेडिकलमध्ये गेल्यावर कोणताही एक घेऊन यायचा आणि शक्यतो स्प्रे यूज नाही करायचा. जे मलम असतं ते यूज करायचं, कारण त्यानं थोडं दम्माना होईना फरक पडतो, पण स्प्रे डायरेक्ट कास जाळून टाकीत असतो, तर थोडं सांभाळूनच मारायचं. पण एक टाईमला विस्प्रेक आणि दुसऱ्या टाईमला हेलेंट जर वापरला तर चांगला फरक पडतो. आणि जरी कोणतंच वापरलं नाही तरी चालते मित्रांनो, तुम्ही सरळ सरळ रोज 2-2 ml वायटाम एच शेळीला द्या, आरामशीर शेळी क्लिअर होत असते. वायटाम एच द्या किंवा मग मल्टीस्टार एचचं जे औषध असतं ना ते तुम्ही यूज करू शकता. वायटाम एच किंवा मल्टीस्टार एच बकरीला द्या, शेळी क्लिअर होत असते. आता मी सकाळी 2 ml दिलं होतं, आता उद्या सकाळी डायरेक्ट 2 ml देणार. डॉक्टर लोक बऱ्याच वेळेस 5 ml द्यायचं सांगतात, पण माझ्या अनुभवानुसार 5 ml थोडं जास्त होतं, 2 mlच तुम्ही द्या. आणि वायटाम एच जे औषध असतं ते, आणि बाकी इंटासेप जे आहे ते 0.5 mgमध्ये IV म्हणजे सलाईनद्वारे सोडावे. आणि डबल आयसोफ्लूड म्हणून येतं एक त्याच्यासोबत, ते आयसोफ्लूडसुद्धा द्यावं लागतं इंटासेपसोबत. आणि एक तर तुम्ही मॅग्लोडाईन यूज करू शकता त्यासोबत, किंवा तुम्ही आपलं माझ्या लक्षात येईना बघा, मेलोनेक्स प्लस यूज करू शकता त्याच्यासोबत. तर कोणताही एक यूज करू शकता, मॅग्लोडाईन किंवा मेलोनेक्स प्लस. आणि आयसोफ्लूड कंपल्सरी आहे. मॅग्लोडाईन तुम्ही यूज करा अथवा ना करा, इंटासेप, मॅग्लोडाईन आणि आयसोफ्लूड हे तीन जरी यूज केले तुम्ही, आरामशीर शेळीला फरक पडतो, याची गॅरंटी मी देऊ शकतो तुम्हाला. पहिल्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी इलाज करा, त्याच्यावर शेळीला जाऊ देऊ नका. शेळीवर लक्ष ठेवा, काशीवर शेळीची कास कडक झाली, कशी झाली काय. शक्यतो हा आजार जो आहे तो डिलिव्हरीच्या 2-3 दिवस आधी किंवा 2-3 दिवस नंतर होत असतो. पण शक्यतो काय असतं, काही काही वेळेस वातावरणाच्या चेंजेसमुळं किंवा मग काही दगड रुतला वगैरे, काटा लागला तर त्यामुळे सुद्धा होऊ शकतो. मला तर ती शंका आहे की हिला काहीतरी दगड वगैरे रुतला असेल, काटा लागला असेल, कारण तिला टाके वेगळ्या साईडने पडले होते आणि सूज दुसऱ्या साईडनं आली. म्हणजे तो प्रॉब्लेम तर शक्यतो नाही नसू शकतो, कारण जर यायचीच असती तर आधी टाक्याच्या साईडनं आली असती. बाकी बघू काय होतं काय नाही होत ते. तुम्हाला इलाज सांगितलेला आहे. आणि फरक पडल्यावर 100% मित्रांनो मी तुम्हाला सांगणार 100% कसा फरक पडतो, काय नाही काय आहे ते.
बघू फरक पडतो नाही पडतो ते, प्रयत्न करण्याचं आपलं काम आहे. बाकी मित्रांनो, एक व्हिडिओ मी माझ्याबद्दल स्वतःबद्दल घेऊन येतो आहे की मी कुठे राहतो, माझं नाव काय, माझं गाव काय, मी काय करतो, मी शेळीपालनाव्यतिरिक्त काय करतो. आणि तुम्ही विचारता की दादा तुझं किती वर्षाचा आहे, काय आहे, तुम्ही एक ते सांगणार आहे. आणि आपल्या 10+1च्या या सगळ्या सिस्टममध्ये जर तुम्हाला भाग घ्यायचा असेल तर तुम्ही एक 16 नंबर जो असतो आपला, तो 16 नंबर कमेंट करू शकता. बाकी बाय बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय सियाराम, खुदा हाफिज. बाकी ओकेमध्ये बकऱ्या आहे. नाही, 3 शेळ्यास तेवढंच निघलं नाही बा झालं. मित्रांनो, संध्याकाळच्या वेळी 3 शेळ्यांचं 4.5 लिटर दूध निघलेलं आहे, म्हणजे 1.5 लिटरचं ॲव्हरेज आपण धरून चालायचं. आता हिचं दुधाचा फॉल्ट झाला, हिचं बी निघलं, पावशेरभर निघलं, पण काय असतं नकोच ते, त्यामुळे आपण ते दूध फेकून दिलं म्हणा. एक साईडचं जे खराब दूध होतं ते फेकून दिलं आणि जे चांगलं दूध आहे ते कुत्र्याला पाजलं. आणि बाकी काय असतं, मी संध्याकाळच्या वेळेला 4 शेळीचं दूध काढीत असतो, तर संध्याकाळी जवळपास 6 लिटर दूध निघतं. आणि सकाळच्या वेळी म्हणजे संध्याकाळी 4 बकऱ्यांचं कधी कधी 6 निघतं, कधी कधी 5 निघतं. 5 लिटर कंपल्सरी 4 बकऱ्यांचं दूध निघत असतं आरामशीर 100%. त्यानंतर मित्रांनो सकाळच्या पारी कसं असतं, सकाळच्या पारी ही ढवळी बकरी एक ॲड होते त्याच्यामध्ये आणि ही एक बकरी ॲड होते, म्हणजे 2 बकऱ्या वाढतात मित्रांनो कंपल्सरी. हिचं 1 लिटर दूध आणि हिचं 0.75 लिटर दूध, म्हणजे हे 2 लिटर दूध सकाळच्या पारी वाढतं. आणि ती एक शेळी तिचं कधी काढतो कधी नाही काढत तुम्हाला दाखवून देतो मी एकदा. हे बघू शकता, कारण हिच्या खाली ही पाट आहे, तर ही पाट रात्रभर हिच्या जवळ असते तर पिऊन घेते कधी कधी. तर एक अर्धाभर लिटरभर वाढलं तर वाढलं, नाही तर मग ही पिऊन घेत असते. तिचं चालूच असतं थोडं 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 थोडं. बाकी जर सकाळचा विचार केला तर सकाळी एक 4-4.5 लिटर प्लस या 2-3 शेळ्याचं दूध वाढतं आणि संध्याकाळी 5 लिटर दूध 4 शेळ्यांचं निघत असतं. बाकी बिगर खुराकाचं आहे, जेव्हा खुराक चालू करू तेव्हा दूध भरघोस वाढतं. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हे बघा, जर लागत असली कोणाला तर सांगा. 1, 2, 3, 4, 5 आणि 6, 6 कबूतर आहे विक्रीसाठी. जर कोणाला लागत असेल तर सांगा, तुम्हाला भेटून जाईल, अवेलेबल होऊन जाईल. 6-7 आहे. त्यानंतर इथं बी जे पिल्लं दिसत आहे, हे पिल्लं बी आहे. ते मागचं एक, हे पुढचं एक आणि हे एक, हे तीन म्हणजे 6 आणि 3 9. त्यानंतर हे दोन पिल्लं आहेत, हे एक आणि हे एक, 11. आणि त्यानंतर नाही, इकडं काही नाही, इकडं सगळे अंडे वगैरे आहे. हिच्या खाली मित्रांनो मी कोंबडीचं अंड ठेवलंय, तर बघू कोंबडीचं पिल्लू कसं निघतंय ते. जर कोंबडीचं पिल्लू निघलं मित्र, बघायचं का तुम्हाला? हे बघू शकता तुम्ही, जे मोठं अंड दिसतंय, चमकतंय, तीन अंडे दिसताय का? एक तिच्या मागं आहे ते हे हे लाल आहे आणि हे दोन ढवळे आहे ते कबूतरचे आहे. तर ज्या दिवशी कोंबडीचं पिल्लू निघेन याच्यातून <laughs> तुम्हाला नक्कीच दाखवीन मी मित्रांनो. कारण काय झालं, आपण काल बसवली एक कोंबडी 20 अंड्यावर आणि ती कोंबडी ऑलरेडी 7-8 दिवसापासून खुडूक होती आणि तिचंच एवढं एक अंडं बाकी होतं तिच्या खाली, तर 7-8 दिवस तिनं घोळलेलं होतं जवळपास. तर मला बरं वाटेना की ते अंड्यामध्ये पिल्लू बनलेलं होतं. ऑफकोर्स आपल्या इतकं जालीम तर कोणी नाही आहे की आपण त्यांनाच मोठं करून आपण त्यांनाच खातो, पण तरीही एक जीव वाचवण्याचं कुठंतरी पैदा होण्याच्या आधीच मारणं त्याला योग्य नसतं. नंतर त्याचं काय म्हणतात ना त्याला, त्याचं हे राहतं, प्रारब्ध असतं त्याचंवालं, तर ते प्रारब्धानुसार त्याची जिंदगी चालत असते पुढं. पण आता शक्यतो मी त्याचा जीव वाचवण्याचा प्रयत्न केला आहे आणि कबूतर खाली सध्या ते अंडं ठेवलं आहे. ते एकच अंडं होतं, कारण ते एक अंडं जर आपण त्याच कोंबडी खाली ठेवलं असतं तर ते पिल्लू आता एक 8-10 दिवसात निघलं असतं आणि बाकीचे जे 20 अंडे होते ती कोंबडी ती 20 अंडे सोडून हे एक पिल्लू घेऊन पळली असती बाजूला. आणि असं होतं मित्रांनो 100%. 1-2 दिवस जर दुसऱ्या अंड्यातून पिल्लं निघले नाही तर कोंबडी त्या अंड्यावरून उठून जाते आणि पिल्लांना खायचं शिकवत असते. बाकी बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. थोडी जादा बकबक झाली आज. Bye bye. बंधाची ताता खुल.